नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण असं काय घडणार आहे दिवाळीपर्यंत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण दिवाळीपर्यंत असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर की अखेर दिवाळीपर्यंत काय घडणार आहे की ज्यामुळे देशात सोयाबीनचा भाव 100% या ठिकाणी 5000 होणार. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. खास करून आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा सध्या सोयाबीनच्या भावात काय प्रचंड तेजी दिसत नाही. मग असं काय घडणार आहे दिवाळीपर्यंत की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव 5000च्या भावाला या ठिकाणी गवसणी घालू शकतो? लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकारने नुकताच ऐतिहासिक महानिर्णय घेतला. या महानिर्णयाअंतर्गत आपल्या पावन असणाऱ्या महाराष्ट्राच्या या मायभूमीमध्ये मोदी सरकार 15 ऑक्टोबर नंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची महाखरेदी नाफेडद्वारा सुरू करणार.
मोदी सरकारने सोयाबीनची महाखरेदी सुरू केली तर लक्षात घ्या बाजारभाव काय, तर 4892 रुपये प्रति क्विंटल. तर या हमीभावानं मोदी सरकारने जर सोयाबीनची खरेदी सुरू केली तर या ठिकाणी अर्थातच व्यापाऱ्यांना जो बाजारभाव द्यावा लागेल कास्तकार बांधवांना तो असणार आहे 5000 किंवा त्यापेक्षा वर, कारण त्याच्यापेक्षा खाली भाव व्यापाऱ्यांनी दिला तर कास्तकार बांधव व्यापाऱ्यांना काही सोयाबीन विकणार नाही. आणि यामुळे मित्रांनो मोदी सरकारची सोयाबीन महाखरेदी आता 100% सुरू होणार आहे आणि यामुळे कुठेतरी दिवाळीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याच्या आशा पल्लवित झाल्यात. लक्षात घ्या, या 5000च्या भावानं आपला खर्च पूर्णतः निघेल या ठिकाणी याची शाश्वती जरी नसली तरी नसल्यापेक्षा बरं, दगडापेक्षा वीट मऊ असं म्हणून या ठिकाणी चालावं लागेल. तर मित्रांनो ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की मोदी सरकारचा ऐतिहासिक महाखरेदीचा निर्णय आणि अमेरिकेत दिवाळीपर्यंत सोयाबीनच्या भावात येऊ घातलेली तेजी यामुळं सोयाबीनचा बाजारभाव दिवाळीपर्यंत 100% 5000 पार जाऊ शकतो. आता अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री कधी आणि कशी करायची याबद्दल अचूक माहिती आपल्याला मिळत राहणार शेती मित्र यूट्यूब चॅनलवर. भविष्यात सोयाबीनचा भाव काय राहणार याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.